नमस्कार. आपण जेव्हा अष्टांग योगातील यम आणि नियमांचं पालन करतो आणि त्यानंतर आसनांचा सराव करतो तेव्हा आपण कपालभाती आणि उड्डियान बंधासारखे खोल पोट आतमध्ये घेण्याच्या क्रिया सरावात आणू शकतो. कारण यम नियमांचं पालन केल्यानंतर आपलं शरीर स्वास्थ्य खूप चांगलं राहतं. कारण नियमांमध्ये शौच आणि संतोष सांगितलेलं आहे. शौच म्हणजे काय, तर पोट पूर्णपणे साफ पाहिजे. आता पोट जर जड असेल किंवा खूप भरलेलं असेल किंवा कालचं अन्न शिल्लक असेल आणि पोटच साफ झालं नसेल तर मग पोट असं खोल आतमध्ये कसं जाईल? म्हणून सगळ्यात पहिले महत्त्वाचं आहे ते म्हणजे शौच. आणि असं जर झालं तरच मग मनाला संतोष प्राप्त होईल, म्हणजे आनंद मिळेल. आणि आनंदाने जेव्हा आपण हा सराव करत असतो तेव्हा यामध्ये आपण दीर्घकाळ टिकू शकतो, तसंच जास्तीत जास्त अंतर्मुख होऊ शकतो आणि आतल्या हालचाली अजून चांगल्या रीतीने सुरू ठेवू शकतो. कारण पोटामधले अवयव हे सतत कार्य करत असतात, एवढं जड अन्न पचवण्याचं कार्य करत असतात. आणि मग याच्या कम्पॅरेटिव्ह आपण कुठलेही फिजिकल एक्सरसाइज तेवढा जास्त करत नाही. म्हणून कपालभाती क्रिया ही अशी क्रिया आहे की आतमध्ये साठून राहिलेला मळ, आपले लार्ज इंटेस्टाईन आहेत त्याला साठून राहिलेला मळ हा पुढे ढकलण्यासाठी आणि शरीरातले सगळे टॉक्सिन्स मेल्ट करण्यासाठी खूप महत्त्वाची क्रिया ठरते. जसं अग्नी सगळं काही भस्म करून टाकू शकतो, तसंच कपालभाती क्रियेमुळे शरीरात जी उष्णता आणि ऊर्जा निर्माण होते ती उष्णता शरीरातले सगळे वाईट घटक ही काढून टाकते. पुढे वाटे संपूर्णपणे श्वास बाहेर सोडायचा आहे आणि त्याच क्षणी पोट जास्तीत जास्त आतमध्ये खेचायचं आहे. श्वास बाहेर सोडणं आणि पोट आतमध्ये घेणं या दोन्ही क्रिया एकाच वेळेस झाल्या पाहिजेत. आणि एकाच वेळेस त्या जेव्हा आपण क्रिया करतो तेव्हा श्वास सोडल्यामुळे पोट चांगल्या रीतीने आतमध्ये देखील जाते. सुरुवातीला आपण हळूहळू या प्राणायामाचा सराव करू शकतो आणि जेव्हा आपल्याला सवय होईल तेव्हा आपण हळूहळू याचा वेग देखील वाढवू शकतो. अनेक विविध पद्धतीने आपण प्राणायामाचा सराव करू शकतो. जसं आपण श्वासाचा आवाज न करता पोट देखील आतमध्ये घेऊ शकतो. तसंच फुफ्फुसांमध्ये जी काही हवा आहे ती संपूर्णपणे बाहेर काढून पोट आतमध्ये घेता येते.
यामुळे उदरपटलही एक प्रकारे दाबलं जातं आणि उदरपटल हे दाबलं गेल्यामुळे, वर खेचलं गेल्यामुळे आपल्या हृदयाला नकळतपणे मसाज घडतो आणि हृदयाचं स्वास्थ्य चांगलं राहतं आणि त्यांच्यामधला रक्तप्रवाह चांगला होतो. म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल किंवा हृदयाकडे जाणारी रक्तवाहिनी दबली गेली असेल तर अशा वेळेस त्याला मोकळं करण्यासाठी आणि हृदयापर्यंत रक्त चांगलं पोहोचण्यासाठी हृदयाला खालून मसाज घडणं महत्त्वाचं आहे. आणि पोट आतमध्ये घेतल्यानंतर आपोआप उदरपटल वरती खेचलं जातं आणि त्यामुळे हृदयाला मसाज घडत असतो. तसंच पोट जेव्हा आतमध्ये खेचतो तेव्हा सर्व गुप्तांग आतल्या दिशेने दाबली जातात आणि यामुळे ज्या पुरुषांचे प्रोस्टेट ग्रंथी वाढलेले आहेत त्यांना याचा उपयोग होत असतो. तसंच मासिक पाळीचे विकार अनेक स्त्रियांना असतात, अनियमित मासिक पाळी असते किंवा ओव्हरीजमध्ये सिस्ट आणि युटरसमध्ये फायब्रॉइड्स असतात, तर ते सुद्धा मेल्ट करण्यासाठी आणि त्याच्यावरती चांगला परिणाम व्हावा याकरिता पोट खोल जाणं महत्त्वाचं आहे. आता बघा, जर पोट खूप पुढे आलेलं असेल, ते सुटलेलं असेल तर मग पोट जेव्हा आतमध्ये आपण घेणार किंवा वरवर कपालभाती करणार तेव्हा फक्त हे वरती आलेलं पोटच थोडंफार आतमध्ये जाईल आणि वरवर कपालभाती होईल. म्हणजे जो स्नायू आहे पोटाचा, ॲबडॉमिनल मसल आहे, तो थोडासा आत जाईल आणि बाहेर येईल, पण आतमध्ये सर्व आतड्यांपर्यंत हे मसल्स आतमध्ये कॉन्ट्रॅक्ट होण्यासाठी, घुसण्यासाठी आपल्याला पोटाला जास्तीत जास्त आत खेचणं महत्त्वाचं असतं. आत खेचल्यानंतर इथे असणारे छोटे आतडे आणि आजूबाजूला असणारे मोठे आतडे, तसंच कॉलन आणि रेक्टम या सगळ्याला दाब मिळतो आणि हा दाब मिळाल्यामुळे पोट साफ होतं. म्हणजे अनेक जणांना या तक्रारी असतात की पोट रोजच्या रोज साफ होत नाही आणि जेव्हा पोट साफ होत नाही तेव्हा मोठ्या आतड्यांना जी घाण लागलेली असते ती घाण आपल्या रक्तामध्ये मिसळते, कारण रक्तवाहिन्या तर शरीरातल्या कानाकोपऱ्यात पोचलेल्या आहेत आणि ही घाण रक्तामध्ये पोचल्यामुळे, मिसळल्यामुळे हेच अशुद्ध रक्त शरीरातल्या प्रत्येक ठिकाणी, अगदी मेंदू, डोळे, आपला चेहरा, आपले सर्व ग्रंथी, कंठस्थ ग्रंथी, हृदय, फुफ्फुस या सर्व शुद्ध अवयवांपर्यंत हे अशुद्ध रक्त जेव्हा पोचतं तेव्हा या अवयवांचं कार्य देखील बिघडत असतं. म्हणून पोट साफ होणं किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला यातून लक्षात येत असेल, ज्यामुळे रक्त शुद्ध होईल. तर असं पोट साफ करण्यासाठी ही क्रिया आपल्याला नित्यनियमित केली पाहिजे. तसंच पोटाला आपण सतत आतमध्ये खेचत राहतो तेव्हा पोटाला आतमध्येच राहण्याची एक सवय लागते, कारण पोट जेव्हा सुटलेलं असतं तेव्हा त्याला बाहेर राहण्याची सवय झालेली असते आणि अशा वेळेस आपण जास्त वेळ कपालभाती प्राणायामाचा सराव करतो, पंधरा ते वीस मिनिट किंवा त्याहून जास्त सराव वाढवतो तेव्हा पोटाला आतमध्ये राहण्याची सवय राहते. आणि पोट आतमध्ये जेव्हा आपण खेचतो त्यावेळेस आपण जेव्हा पोट कमी करणारे एक्सरसाइज करत असतो त्यावेळेस जसा दाब पोटाला मिळत असतो अगदी तसाच दाब आपल्याला या प्राणायामामध्ये घडत असतो.
अनेक एक्झरसाइज आपण करतो त्यामध्ये पोटावरती भरपूर प्रेशर्स येतात आणि जवळजवळ दोन ते तीन मिनिट फक्त पोट आतमध्ये आपण घेत राहिलो की हे प्रेशर्स आपल्याला बसल्या ठिकाणी जाणवू शकतात. त्यामुळे आपण बसल्या बसल्या पोट कमी करू शकतो, बसल्या बसल्या पोटाच्या सर्व तक्रारी नाहीशा करू शकतो. बद्धकोष्ठता किंवा पोटामध्ये गॅसेस होण्याचा त्रास असेल आणि त्यामुळे रात्री झोप लागत नसेल, दुसरा दिवस आपला ऊर्जावान नसेल, सकाळी पोट साफ होत नसेल तर अशा वेळेस कपालभाती करायला पाहिजे. तसंच आपले फुफ्फुसं संपूर्णपणे रिकामी होतात, कारण आपल्या फुफ्फुसांमध्ये कार्बन डायऑक्साईड असतो. ऑक्सिजन आतमध्ये मिसळल्यानंतर कार्बन डायऑक्साईड आतमध्येच जास्त जो घुमत राहिलेला असतो तो आपल्या नाकपुड्यांवाटे जास्तीत जास्त बाहेर जातो आणि हा कार्बन डायऑक्साईड बाहेर गेल्यामुळे शरीरामध्ये एक प्रकारची उष्णता निर्माण होते आणि ही उष्णता आपल्या शरीरातले सर्व वाईट घटक हे भस्म करत असते. तर अशा प्रकारे कपालभाती प्राणायामाचा सराव सर्वांनी करा आणि यानंतर उड्डियान बंध लावा. उड्डियान बंध लावताना नाकपुड्यांवाटे श्वास सोडायचा आहे आणि पोट जितकं शक्य आहे तितकं आतमध्ये खेचायचं आहे. इतकं पोट आतमध्ये खेचा आणि पोट आतमध्ये खेचताना लक्ष द्या, ओटी पोटाचे स्नायू सुद्धा आतमध्ये खेचले गेले पाहिजेत. आता इथे ही रिबकेज आहे, या रिबकेजपासून पोट आतमध्ये गेलंय आणि म्हणून छोटे आतडे, मोठे आतडे, उजवीकडे असणारे लिव्हर, डावीकडे असणारं जठर या सगळ्यालाच एक चांगल्या प्रकारे दाब मिळतोय. तसंच इथे स्वादुपिंड आहे, त्यामुळे स्वादुपिंडावरती दाब मिळाल्यामुळे ज्यांना डायबिटीसचा त्रास आहे त्यांच्याकरिता सुद्धा उपयोगी ठरतं, कारण स्वादुपिंडातल्या पेशी ॲक्टिव्हेट झाल्यामुळे इन्सुलिनचं प्रमाण योग्य प्रमाणात सेक्रेट होतं. उड्डियान बंद करताना सुद्धा नाकपुड्यांवाटे आपण कपालभातीमध्ये जसा श्वास सोडलेला तसा श्वास सोडायचा आहे.
Relax. Relax.
यामुळे श्वासावरती किती चांगलं नियंत्रण येतं बघा. जेव्हा श्वास बाहेर सोडतो आणि श्वास रोखून ठेवतो तेव्हा आपली श्वासाची क्षमता देखील वाढत असते. पंधरा ते वीस सेकंद आपण श्वास बाहेर रोखतोय म्हणजे फुफ्फुसांची आणि हृदयाची कार्यक्षमता वाढण्यासाठी किती उपयुक्त क्रिया आहे हे तुम्हाला लक्षात येईल. सुरुवातीला दहा ते बारा सेकंद, पुढे बारा ते पंधरा सेकंद, पुढे पंधरा ते वीस सेकंद असा सराव तुम्ही हळूहळू वाढवत जाऊ शकतो. फक्त श्वास आतमध्ये मध्येच घ्यायचा नाहीये. श्वास जेव्हा आपण बाहेर सोडून देतो, एका झटक्यात बाहेर सोडतो असा, त्या क्षणी पोट जास्तीत जास्त आत खेचा.
आणि जितका वेळ पोट आतमध्ये असेल तितकाच वेळ श्वास बाहेरच रोखलेला पाहिजे. श्वास बाहेर रोखून ठेवा, पोट आतमध्ये खेचून ठेवा. असं पंधरा ते वीस सेकंद उड्डियान बंद करा आणि रोज नित्यनियमाने कमीत कमी दहा मिनिट कपालभाती आणि कमीत कमी उड्डियान बंदचे दहा रिपिटेशन्स आपल्याकडून झालेच पाहिजे. तुमच्या सर्व पोटाच्या तक्रारी नाहीशा होतील, पोट कमी होईल आणि तुमचं शरीर स्वास्थ्य हे उत्तम राहील.